CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या उपस्थितीत होणार OBC SC ST आरक्षण बचाव मेळावा. हदगाव येथील राष्ट्रीय क्लबमध्ये प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या उपस्थितीत दिनांक 9 ऑक्टोबर 2024 रोजी OBC SC ST आरक्षण बचाव मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. मेळाव्याला लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावे. तामसा ते हदगाव येथील रामलीला मैदानापर्यंत मोटारसायकल रॅलीत हजारोंच्या संख्येने सर्व ओबीसी समाज बांधवांनी सहभागी व्हावे असे आवाहन सकल ओबीसी समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले. CT India News Hadgaon प्रतिनिधी शिवाजी खुणे.
हदगाव तालुक्यातील सर्व SC, ST आणि OBC बांधवांना विनंती करण्यात येते की प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ आबा वाघमारे यांची प्रचंड जाहीर सभा दिनांक 9 तारखेला हदगावमध्ये राष्ट्रीय क्लब येथे होणार आहे. या सभेला सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहून आपल्या काय ज्या न्याय हक्काच्या ज्या काय मागण्या आहेत त्या मागण्याच्या अनुषंगाने लक्ष्मणजी हाके आणि नवनाथ वाघमारे यांचे विचार ऐकण्यासाठी आपण उपस्थित राहावं असं सर्व सकल OBC समाजाच्या वतीनं आम्ही आवाहन करत आहोत.
आपण
या ठिकाणी सर्व SC आणि ST बांधवांना आम्ही विनंती करत आहोत. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पण ह्या सभेला उपस्थित राहतील. असे.
ओके.
हदगाव आणि हिमायतनगर मतदारसंघातील पूर्ण OBC समाज या कार्यक्रमाला हजर होणार आहे आणि शांततेप्रिय आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागू नये या दृष्टिकोनातून आम्ही लक्ष्मण हाकेच्या संपर्कामध्ये 3 महिन्यापासून होतो की आम्हाला सभा द्या. अचानक आम्हाला सभा मिळालेली आहे, त्याच्यामध्ये आम्हाला एकदम आनंद आहे.
या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून तर प्राचार्य लक्ष्मणराव हाके सर यांचंच आगमन उद्याला होणार आहे. त्याच्याबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे नवनाथ आबा वाघमारे यांनी सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. आणि या कार्यक्रमाचा मूळ उद्देश म्हणजे ज्या पद्धतीनं आमच्या मोर्क्याला बदनाम केलं गेलं, ज्या पद्धतीनं आमच्या मोर्क्यावर आरोप करण्यात आले, ते आमच्या या ठिकाणच्या सर्वसामान्य ओबीसीला कळलं पाहिजे की माझ्या नेत्याची खरंच चूक होती का. आणि कोणी आमच्या नेत्याची बदनामी केल्याच्या नंतर सुद्धा आमच्या नेत्याचा आमच्या जनतेतून क्रेज कमी झालेला नाही.
आम्ही आमच्यासाठी ते कालही मोरके होते, आजही मोरके आहेत आणि उद्याही मोरके राहणार आहेत. हाच मूळ उद्देश या ठिकाणी घेऊन आपल्या कार्यक्रमासाठी साहेब येणार आहेत. त्याचबरोबर आमच्या ओबीसी समाजामध्ये जे थंड पडलेले लोक आहेत त्यांच्यातसुद्धा काही जनजागृती झाली पाहिजे. आपला एखादा नेता समोर दिसल्याच्या नंतर माणसाला थोडं बळ येते आणि त्यासाठीच आम्ही हा कार्यक्रम तामसा ते हदगाव रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर मग कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे.
पाटील, उद्या जर
आमची तर भूमिका स्पष्ट आहे की आमच्यापैकी कुठल्या तरी एखाद्या कार्यकर्त्यांना, आमच्यापैकी म्हणण्यापेक्षा ओबीसीच्या कोणत्याही कार्यकर्त्यांना जर तयारी दाखवली किंवा सगळ्यांचं जनमत एक जर आलं तर आमच्यापैकी कोणीतरी उद्याला तुम्हाला विधानसभेचा उमेदवार या ठिकाणी दिसेल आणि एकदा जर आमचा उमेदवार उभा टाकला तर तो उमेदवार निश्चितच निवडून आलेला सुद्धा दिसेल, ही आम्हाला स्वतःचा कॉन्फिडन्स आहे.
लक्ष्मणराव हाके साहेब यांची 9 तारखेला राष्ट्रीय क्लब हदगाव येथे आम्ही सर्व समाज ओबीसी समाजानं सभा आयोजित केलेली आहे. हाके साहेबाचं रूट तामशाला स्वागत आहे. तामशाहून हदगावला आल्यावर इथं रामलीला मैदानावर आमच्या जे काय मोटरसायकल गाड्या वगैरे आहेत ते इथं रामलीला मैदानावर आम्ही थांबवणार आणि तिथून त्यांच्या गाडीच्या पाठीमागे आणि गाडीच्या समोर हजारोंच्या संख्येने जे आमचा ओबीसी समाज जमेल त्या समाजाची रॅली निघून राष्ट्रीय क्लब येथे पोहोचणार आहे.
उद्याचे
आमचं मागण्या हेच आहेत की जातीनिहाय जनगणना व्हावी, ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही धक्का लागू नये किंवा इतर कोणी जे मागणी करत आहेत त्यांना आमच्या याच्यातून आरक्षण मिळू नये, एवढी आमच्या मागण्या आहेत आणि त्या हिशोबानंच आमच्या वाटचाल चालू आहे.
एवढा मोठा
नाही, मोठी जागा उपलब्ध होती पण आमच्या सगळ्याच्या हिशोबानं आम्ही अगोदर म्हणल्या लोकांचे कामं धंद्याचे दिवस आहेत, आमचा सगळा समाज शेतानं काम करणारा मजूर वर्ग आहे, जास्तीत जास्त लोकांना ते जागा तेवढी पुरते. आणि नगरपालिकेला आम्ही कळवलेलं आहे की त्या मारुती मंदिरापासलंही ग्राउंड त्या दिवशी ते आम्हाला उपलब्ध करून देणार आहे.
उद्याला सभा आहे, आपल्याकडून काय आव्हान असेल ओबीसी
समाजाच्या जास्तीत जास्त महिला पुरुषांनी हदगाव येथे जमून जास्तीत जास्त आपली एकजूट दाखवावी एवढे आव्हान आमचे असणार आहे.
धन्यवाद.